Filmfare मराठीच्या रेड कार्पेटवरती मी आहे. माझ्यासोबत आहेत नीनाताई, वंदनाताई. हाय, दोघी अत्यंत सुंदर दिसत आहेत as usual.
Black and white.
Thank you. Me almost chessboard झालेली आहे दोघींच्या मध्ये. पण पटापट पाच नावाचा सेगमेंट आहे, पाच प्रश्न पटापट. ओके, एक प्रतिक्रिया तुम्हा दोघींना आजपर्यंत मिळालेली किंवा रिसेंटली मिळालेली जी कोणत्याही अवॉर्ड पेक्षा पण मोठी वाटते?
छान दिसतेस.
प्रत्येक वेळी प्रयोग बघितल्यानंतर पाया पडतात ना, ती फार मोठी प्रतिक्रिया वाटते मला.
ओके, तुमच्यातला एक असा गुण जो तुम्हाला असं वाटतं सगळ्यांनी घ्यायला हवा?
मला वाटतं सातत्य हे आम्ही दोघींसाठी मी उत्तर देऊ शकते. इतकी वर्ष आम्ही नेमाने आणि नेटाने काम करतो सगळ्या माध्यमात आणि क्युरियस वास.
ऍब्सोल्युटली. एक अशी सवय जी खूप काळापासून तुम्हाला बदलायची इच्छा आहे पण काही घडत नाहीये त्या बाबतीत?
वजन कमी करणे.
नाही, मला ते नाहीये. मला कुठं आता मी या शूटिंग वरनं आले म्हणून मी इतक्या उत्साहाने इकडे आले, कारण मग रेडीमेड सगळं मिळतं. पण घरनं निघायचं इव्हेंटला ह्याला मला प्रचंड कंटाळा येतो.
<laughs>
ते देवाने मला थोडंसं हे द्यावं, एन्थुझियाझम.
एन्थुझियाझम. ओके, एक गोष्ट जिनी तुमचा मूड हमखास छान होऊ शकतो?
भरलेलं प्रेक्षागृह.
आहाहा.
प्रेक्षागृह.
वा वा वा, कमाल.
रंगमंचावर पाऊल ठेवणे.
ऍब्सोल्युटली. ओके, शेवटचा प्रश्न. इंडस्ट्रीतली एक अशी व्यक्ती जी तुम्हाला असं वाटतं की काही प्रॉब्लेम आला, काही अ, आयुष्यात घडलं तर मी या व्यक्तीशी बोलू शकते?
बंधू.
<laughs>
<laughs> आम्ही दोघी एकमेकींना.
किती गोड. Thank you so much.